Good morning YouTube family, कसे आहे तुम्ही सगळे? Welcome back to my channel. कोणाकोणाला आवडते ही शिमला मिरचीची भाजी? मला तर आवडतेच आणि माझ्या मुलांना पण खूप आवडते. खूप जणांना आवडते. याच्यामध्ये बेसन टाकून बनवलं तर खूपच छान लागते. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणाकोणाला आवडते शिमला मिरचीची भाजी. प्रत्येकांना नाही आवडत, पण बरेच लोकांना आवडते शिमला मिरची. बघा, सकाळी सकाळी उठले की हे कामं चालू होऊन जाते. चिरचार करा, भाजी कापा, स्वयंपाकाची तयारी करा, मग मुलांचं करा, नाश्ता करा. खूप खूप कामं, खूप जास्त कामं होऊन जाते दिवसभर. शुकर करा की घरी राहत नाही, ऑफिसमध्ये राहते आणि जितक्या वेळात ऑफिसच्या टायमापर्यंत जितके कामं होऊन जाते तर होऊन जाते. आणि नंतर आणि घरी राहिलं, ज्या दिवशी घरी राहतो त्या दिवशी तर पूर्ण अख्खा दिवस कामात जाते. जसं की पकडून घ्या संडेचा दिवस, इतका कामात जाते दिवसभर. आणि 3-4 तर जेवण करायला वाजते, कारण की एक्स्ट्राचे कामं निघतात त्याच्यामुळे. कसा आहे तुमच्याकडला पाऊस सांगा कमेंट बॉक्समध्ये, आणि कसे वाटते माझे व्हिडिओ हे पण सांगा कमेंटमध्ये. थोडं कमेंट बॉक्स भरवा, थोडं मलाही बरं वाटते. कसं आहे की कोणी कमेंट करताय, चांगलं करताय, वाईट करताय, जे आहे, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, पण कमसे कम करा तर सही कमेंट, की एक मलाही चांगलं वाटते की नाही यार कोणी तर आहे आपलं. आणि तसंही म्हणायला गेलं की आज आता मला यूट्यूब फॅमिली म्हटलं की त्यांच्याशिवाय तर करमत नाहीच. ते तर असं म्हणजे एक ऑफिस कसं राहते आपलं, जे करायचं आहे तर करायचंच आहे. I mean आपल्याला आज काम हे करायचं आहे तर करायचंच आहे. घरातले कामं आपण न चुकता करतो, तसंच मला व्हिडिओमध्ये पण न चुकता माझे व्हिडिओ मी अपलोड करते, न चुकता. I mean कसेही निघो, कसेही काढो, मला जसा वेळ मिळते तसा मी अपलोड करून देते. थोडी चिरायची राहिली आहे भाजी, तर पूर्णपणे चिरून घेते आणि स्वयंपाकाची तयारी करते, कारण की मग नंतर हे बघ किडक, शिमला मिरचमध्ये पण असे किडक राहते का दिसते. त्या दिवशी आणली होती तर मला वाटलं असेल थोडीफार थोडीफार आहे चांगली, पण काही बाबतीत किडूनच जाते ती, नाही म्हटलं तरी थोडीफार किळतेच. आजकाल भाज्या पण व्यवस्थित येत नाही, खूप किडक वगैरे येतात.
मुलं झोपून आहे आताही. आता आरूची स्कूल पण चालू होईल, तर त्याला सकाळीच उठावं लागेल. आता तर झोपूनच आहे तो. मुलांची मजा राहते, छोटे राहते, मोठे झाल्यावर त्यांनाही टेन्शनच राहते त्यांच्या शिक्षणाचं, बाहेरचं इतर एक. आरू, उठ ना. आरू वगैरे कधी मोबाईल पकडत नाही, कॅमेरा पकडत नाही, त्याच्यामुळे मग मलाच कॅमेरा पकडून कामं करून व्हिडिओ अपलोड करते, I mean काढते. आणि ब्लॉग कमीत कमीच काढते मी, <clears throat> कारण की एकजण असतो ना पकडायला वगैरे, आपले कामं आणि आपले ब्लॉग वगैरे बनवणं इतकं आसान नाही आहे खूपच. भाजीची तयारी करत आहे मी आता. सकाळची वेळच तशी राहते, खूप कामं राहते. सकाळी उठले की कपडे धुतले, सकाळी आज नळ येतात त्याच्यामुळे आज कपडे वगैरे सगळं धुवून सकाळी धुतले की आता पावसाचं वातावरण चालू झालं, त्याच्यामुळे थोडं लवकर धुवून टाकते कपडे. मग थोडेफार आंघोळीचे राहते ते नंतर धुवून टाकते. एक्स्ट्राचे कपडे राहिले तर ज्या दिवशी नळ येतात त्या दिवशी आम्ही धुवून टाकतो, कारण की 3 दिवसानंतर नळ येतात आमच्याकडे, तर ते पूर्ण पाणी आम्हाला साठवून ठेवावं लागते 3 दिवस कंटिन्यू. चौथ्या दिवशी नळ येते, म्हणून आम्ही जास्तीत जास्त ज्या दिवशी नळ येते त्या दिवशीच पूर्ण कामं करून घेते. एक्स्ट्राचे कामं जसे आता बेडशीट आहे वगैरे वगैरे, बाकी खूप आहेत असे जे आपण करून घेतो. बघा.
खूप काही मसाला वगैरे नाही टाकत मी भाजीमध्ये. खूप असं ग्रेव्ही नाही बनवत. कोणत्याच भाजीमध्ये मी खूप अशी ग्रेव्ही नाही बनवत, कारण की मग नंतर खूप त्रास होते आणि मिस्टरांना पण खूप त्रास होते जास्त काही. तर बघा, तुम्ही कसे बनवता मला कमेंटमध्ये सांगा. टमाटर पण टाकते मी, पण मी मार्केटमध्ये नाही गेली तर टमाटर वगैरे काही आणले नाही आहे. तर आज मी बिना टमाटरचीच भाजी बनवणार आहे. विदाऊट टमाटर छान लागते. एकदा विदाऊट टमाटरची पण भाजी खा, खूप मस्त लागते, खूप छान लागते. जरुरी नाही आहे की प्रत्येक भाज्यांमध्येच टमाटर असले पाहिजे. टमाटर नाही आहे, आज माझ्याकडे टमाटर नाही आहे म्हणून मी काही टमाटर टाकले नाही आहे. आता याच्यामध्ये मी तिखट, मीठ, हळद पूर्ण टाकून देईन आणि मग त्याच्यानंतर थोडं शिजू देईन आणि त्याच्यानंतर मग मी बेसन टाकेन त्याच्यामध्ये. तर अशी सिम्पलशी भाजी राहते माझीवाली. खूप काही असं मसाला वगैरे नाहीच टाकत मी.
आणि कोणी खात पण नाही खूप अशी ग्रेव्हीची भाजी वगैरे. आणि अशी फार करून ग्रेव्हीची भाजी तर मी खूपच कमी बनवते. आमच्याकडे नॉनव्हेज वगैरे राहते, पण ते पण खूपच असं कमी ग्रेव्हीचं राहते, त्याच्यामुळे आवडीने खातात बिना ग्रेव्हीची पण, खूप कमी मसाला. नाहीतर कोणी कोणी खूप जास्त मसाला टाकते आणि खूपच ते कसं जळकी होते आणि त्रासही होते. मला तितकं तर मी इथं पचवून घेते, परंतु माझ्या मिस्टरांना नाही पचवला जात, ते नाही पचवू शकत इतकं. हे उठ ना. हे बघा मुलं कशी झोपलेले आहे, अजूनपर्यंत उठायचेच आहे. हा माझा छोटा डुगडू, माझी छोटी डुगडी. ए उठ, अरे उठ ना. पूर्ण उन्हाळ्याभर आम्ही दिवाण आहे, दिवाण वगैरे दोन आहे, परंतु आम्ही उन्हाळ्यामध्ये अक्सर खाली झोपतो सगळे. आणि ते कसं खाली छान वाटते थंड थंड, आणि उन्हाळ्यामध्ये तर खूपच मस्त वाटते. त्याच्यामुळे आम्ही सगळेच आता आम्ही तोच विचार केला की जसं आता थोडा पाऊस पडत आहे, थंड आहे, तर आपण आता दिवाणवर किंवा बेडवर झोपत जायचं, कारण की खाली आता थोडं थंड थंड वाटते त्याच्यामुळे. छान छान. सोचता है कि वो जाने जा हमको ना तिखट मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण की ना बुरशी तयार होते ना त्याच्यामध्ये, म्हणून.
हात जड आहे माझी. असं आहे गाईज माझी सकाळची सुरुवात आणि भरपूर कामं व्हायची आहे. आता चला, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण पुन्हा एकदा आणि असेच मी छान छान ब्लॉग टाकत राहीन. याच्यापेक्षा छान तुमचा जर सपोर्ट राहिला तर मी याच्यापेक्षा सुंदर सुंदर ब्लॉग टाकीन. आणि जसं आता सपोर्ट मिळाला की आपल्याला एक वेळ मिळते, त्या वेळेनुसार आपण टाकतो ब्लॉग वगैरे, व्हिडिओ वगैरे बनवतो. जसं आता मला संडेला वेळ मिळते तर थोडाफार मी व्हिडिओमध्ये खूप जास्तीत जास्त वेळ देते. आणि कामं तर राहतेच, कामं तर करून पूर्ण कामं करूनच मला सगळे व्हिडिओ वगैरे काढावं लागते. तर गाईज, असंच मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ वगैरे शेअर करा आणि <clears throat> जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय, thank you.